नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की घर बसल्या फेसलेस पद्धतीने तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्सला तुमचा मोबाईल नंबरसोबत लिंक कसे करायचे. प्रथमतः गुगल क्रोममध्ये जा. त्यानंतर वेबसाईट टाका sarthi.parivahan.gov.in. हीच ऑफिशियल वेबसाईट टाकल्यानंतर जर तुम्हाला RC बुकला mobile number Link करायचा असेल तर वाहनेच्या लिंकवर क्लिक करा आणि जर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्सला mobile number Link करायचा असेल तर या सारथीच्या लिंकवर जा. ओपन केल्यानंतर तुमचा driving licence नंबर टाका, तुमची डेट ऑफ बर्थ टाका, तुमचं स्टेट सिलेक्ट करा व कॅप्चा भरून सबमिट करा. त्यानंतर अशी विंडो येईल. त्यानंतर आधार नंबरला जो mobile number Link असेल तोच आपल्याला करावा लागेल. त्यासाठी आधार नंबर टाकून OTP generate करा. OTP भरून झाल्यानंतर या तिन्ही बॉक्सवर टिक करा आणि एथेंटिकेट यावरती क्लिक करा. इथे तुमची ड्रायव्हिंग लायसन्सची डिटेल ओपन झालेली आहे. तुमचं नाव, तुमची डेट ऑफ बर्थ, सर्व माहिती चेक करा. नंतर प्रोसीडवर क्लिक करा. त्यानंतर एक्झिस्टिंग मोबाईल नंबरमध्ये जर तुमचा मोबाईल नंबर असेल तर होम करून घ्या आणि जर चुकीचा मोबाईल क्रमांक असेल तर प्रोसीडवर क्लिक करा. त्यानंतर तुमचे न्यू मोबाईल नंबर प्रोसीड केल्यानंतर तुमच्या मोबाईलला OTP येईल. OTP verify केल्यानंतर पुन्हा प्रोसीडवर क्लिक करा. तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्स तुमचा mobile number Link झालेला आहे असा मेसेज येईल. तरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.